चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर लांजा साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
मावशे.
काय म्हणतोस बाळा, कसा आहेस?
मस्त.
अरे लय दिवसानं आलायस रे.
होय मावशे, कामानिमित्त मुंबईला असतो. 2-3 वर्षांना आज आलोय. पण काय पण म्हण मावशे, ही तुझी मच्छी विकायची जागा आणि टोपल्या त्याच अजून.
होय रे, पण पुढच्या वर्षी मी काय अशी उघड्यावर दिसणार नाही तुला.
म्हणजे मावशे?
अरे आता महाराष्ट्रात सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळाची स्थापना झाली. आमचं पण जीवनमान सुधारतंय.
चांगलं आहे मावशी.
आमचं राजापूरचं साखरी नाक्यातलं बंदर आणि इतर बंदर पण आता विकसित होत आहेत.
मज्जा आहे तुमची.
या वर्षी म्हणून आम्ही ठरवलेलं आहे, आमचं मत महायुतीलाच देणार आणि यंदाचं आमचं मत किरण साहेबांनाच.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.